वनौषधींचं उत्पादन घेत शेतकरी झाला मालामाल. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील डोंगरगाव इथल्या बालाजी महादवाड या शेतकऱ्यानं वनौषधींची यशस्वी शेती केली आहे. american chiya, ashwagandha, Italian तुलसी, अजवाईन या वनौषधांची लागवड करत लाखोंचं उत्पन्न या शेतकऱ्यानं मिळवलेलं आहे. या वनौषधींच्या लागवडीसाठी शेतकऱ्याला 30,000चा खर्च आला असून आता 25 लाखांचं उत्पन्न अपेक्षित असल्याचं या शेतकऱ्यानं सांगितलंय. या शेतकऱ्याच्या या प्रयोगाविषयी जाणून घेण्यासाठी अनेक शेतकरी त्यांच्या बांधावर येत आहेत. पारंपरिक पिकाला बाजूला करत नवनवीन प्रयोग केले तरच शेती फायदेशीर ठरते असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
नमस्कार, मी बालाजी दत्तराव महाद्वाड, राहणार डोंगरगाव, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. मी गेल्या वर्षीपासून म्हणजे गेल्या 2 वर्षापासून मी आयुर्वेदिक शेती करत आहे. मी गेल्या वर्षी 1 एकर american chiya लावला होता. मला एका एकरमध्ये 7.5 क्विंटल उत्पन्न झालं. माझं उत्पन्न बघून चांगलं त्याला भाव मिळाला चांगला. घरी येऊन आपल्या 15,000 रुपये क्विंटलने ते घेऊन गेले. ते पाहून आमच्या गावातील शेतकऱ्यांनी उत्पन्न चांगलं निघालं म्हणून यावर्षी आमच्या गावामध्ये जवळपास 70 एकर जमिनीवर american chiya झालेला आहे. मी त्यानुसार यावर्षी काहीतरी आणखी नवीन करावं या उद्देशानं मी अश्वगंधा, इटालियन तुळस, कलोंजी, इसमगोल, अजवाईन असे मी 6 आयटम यावर्षी आयुर्वेदिक केलेले आहेत.
एकूण लागवडीसाठी खर्च किती आला एवढ्या पिकाला?
आता अमेरिकन चियाचं सांगायला गेलं तर एका एकरला 3 किलो बी लागते. तर 3 किलो म्हणजे 500 रुपये किलो प्रमाणे आम्ही बियाणं खरेदी केलं. त्याचा समजा 1,500 रुपये 3 किलोचा एका एकरचा खर्च आला. त्याला आम्ही कोणतंही खत टाकले नाही किंवा औषध नाही. ह्या पिकास आयुर्वेदिक असल्यामुळे याला कोणत्याही प्रकारचा औषधी खत चालत नाही आणि याला कोणताही वन्य प्राणी खात नाही. हा.
एकूण खर्च किती झाला टोटल या पिकावर?
आता मी जवळपास हे 11 एकरवर आम्ही हे सगळं आयुर्वेदिक प्रयोग केलेला आहे. तर 11 एकरमध्ये जवळपास मला 30,000 रुपये खर्च आला. तर माझ्या मते गेल्या वर्षीच्या याच्यामुळे यावर्षी माझं उत्पन्न थोडं कमी होईल असं मला वाटते. कारण का तरी 25 लाख रुपये उत्पन्न मला याच्यामध्ये 11 एकरमध्ये व्हायलाच पाहिजे असं मला वाटते. हवामानाच्या बदलामुळे थोडंसं धुईतेमध्ये हे झाली होती, त्याच्यामुळे थोडंसं ॲव्हरेज कमी येईल असं मला वाटते. तरी पीक आता सध्याच्याला चांगलं आहे.
याला अंदाजे?
आता याची बाजारपेठ निमच मध्य प्रदेशमध्ये आहे. मात्र आता आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची गोष्ट की आता वाशिम मार्केटमध्ये याची खरेदी संपूर्ण आपल्या याची खरेदी सुरुवात झालेली आहे. आपण मागे बघितलं की अग्रोवनला पेपरला बातमी आली होती, 23,000 रुपये क्विंटल american chiya हे बी विक्री झालं होतं. त्याचं मार्केट इथं उघडलेलं आहे वाशिमला.
हे कसे सुचलं तुम्हाला शेती करण्याचं?
मी एक वेळेस तुळजापूरला जाते वेळेस, माझा मुलगा तिथे तुळजापूरला शिकायला राहतो, तिथे जाते वेळेस मग एक रोडच्या कडेने शेती बघितली अमेरिकन चियाची आणि तिथं मी थांबलो. त्या शेतकऱ्याशी संवाद साधला की हे बियाणं कुठून आणलं, कुठे विकायचं, काय करायचं. तर त्यांनी सांगितलं नीमच मध्य प्रदेशमध्ये याचे मार्केट सर्वात मोठं आहे. मी 2 ते 3 वेळेस नीमच मध्य प्रदेशला जाऊन आलो. इथून 1000 किलोमीटर आहे, उज्जैनपासून 200 किलोमीटर आहे. तिथे जाऊन आलो. तिथे जाऊन आल्यावर मी सगळी माहिती घेतली आणि हे नवीन नवीन पिकं मी आपल्या महाराष्ट्रात येतात की नाही हे बघायचं होतं. कारण की आपण बघता सोयाबीन, हरभरा ह्या असे कोणतीही पिकं आपल्या इकडे आवरेज देत नाहीत. आपण केळी पीक घेतो, ऊस घेतो, हळद घेतो, सर्व पिकं आपण घेता. पाणी आपण भरपूर आहे आपल्या इकडं, त्यामुळे खर्चा या जमिनी आपण जास्त खर्चा होत आहे आणि उत्पन्न कमी होत आहे. त्यानुसार मी विचार केला की उत्पन्न आपलं वाढलं पाहिजे, खर्चा कमी झाला पाहिजे. यानुसार मी प्रथम ह्या आयुर्वेदिक शेतीची सुरुवात केली आणि मला असं वाटलं की आयुर्वेदिक शेतीपासून झिरो मेंटेनन्सपासून चांगलं उत्पन्न देणारं हे एकमेव पीक आहे असं मला वाटतं.
शेतकऱ्याला काय संदेश देणार आहात?
शेतकऱ्याला असं मी सांगतो की आपण म्हणता शेती परवडत नाही, शेतीला खर्च जास्त होतो, तुम्ही हे असे विचार करू नका. कारण की आपण असे नवीन नवीन कोणतेही पिकं घेतले, कारण का भाव बघता आपण बघू शकता अमेरिकन चिया यांनी आयुर्वेदिक शेती करून आत्महत्या टाळाव्यात ही अशी माझी विनंती आहे.
Loknayak news.